श्री स्वामी समर्थ. श्री पितृदेवताय नमः. पितृपक्ष सुरू झाला की प्रत्येक घरामध्ये एक पवित्र विधी केला जातो, तो म्हणजे श्राद्धाचा स्वयंपाक आणि पितरांचे जेवण. गरुड पुराणात श्राद्धाच्या जेवणाला म्हणजेच पिंडदान आणि भोजन विधीला अत्यंत महत्त्व दिलेले आहे, कारण पितृपक्षात केलेल्या जेवण दानाद्वारे पितर तृप्त होतात आणि घरातील संततीवर आशीर्वादाचा वर्षाव होतो. खाली त्याचे सविस्तर महत्त्व दिलेले आहे. हे जेवण फक्त अन्न नसतं, तर आपल्या पूर्वजांना अर्पण केलेलं श्राद्धेचं आणि कृतज्ञतेचं अमूल्य दान असतं. पण तुम्हाला माहीत आहे का, या जेवणाला काही विशिष्ट नियम आहेत. पितरांचा स्वयंपाक कोणी करावा, कोणते पदार्थ ताटात असावे, कोणते 3 पदार्थ अजिबात नसावे आणि पितरांचे ताट कसं वाढायचं, हे सगळं आपण आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 1. श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा? पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक हा नियमाने श्राद्ध करता म्हणजेच जो श्राद्ध करतो त्यानेच करावा. सध्याच्या धावपळीच्या काळात जर हे शक्य नसेल तर त्याची पत्नी करू शकते. तेही जमत नाही तर भावकीतील, नातेवाईकातील किंवा कुठलीही सौभाग्यवती स्त्री हा स्वयंपाक करू शकते. पण लक्षात ठेवा, स्वयंपाक करताना घरात शांतता, स्वच्छता आणि प्रसन्नता हवी. मोठ्याने हसू नये, भांडण तंटा नको, चेष्टा मस्करी नको. शक्य असल्यास पांढरी वस्त्र नेसूनच स्वयंपाक करावा. 2. कोणते नियम पाळावेत? तर श्राद्धाच्या अन्नाला ब्राह्मण भोजन व पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणीही खाऊ नये. अगदी लहान मुलांनाही नको. स्वयंपाक करताना उसने आणलेले पदार्थ वापरू नये. शिळं अन्न नको, उखडलेलं अन्न नको. केस, अशुद्धता, राग किंवा चिडचिड हे सगळं दूर ठेवूनच स्वयंपाक करावा. स्वयंपाक करताना पूर्व, पश्चिम किंवा उत्तर या दिशेला तोंड करून करावा, पण दक्षिणेकडे मुख करून कधीही करू नये. 3. कोणते पदार्थ असावेत? तर श्राद्धाच्या जेवणात आपल्या पितरांना आवडणारे पदार्थ असावेत, पण परंपरेनुसार काही पदार्थ आवश्यक आहेत. ते म्हणजे तांदळाची किंवा गव्हाची खीर, उडदाचे किंवा मुगाचे वडे, कढी, आळूच्या पाटवड्या, भेंडी, भोपळा, गवार, बटाटा, मेथी, कारले अशा भाज्या, तीळ आणि जवसाची चटणी, पंचामृत, खीर, शुद्ध तूप, मध तसेच भाजलेले किंवा तळलेले पदार्थ पितरांना फार प्रिय असतात. 4. कोणते पदार्थ टाळावेत? तर श्राद्धाच्या जेवणात हे 3 पदार्थ अजिबात नको. शेवगा, वांगे, गाजर. याशिवाय कांदा, लसूण, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ टाळावेत. या दिवसात काळे हरभरे आणि मसुराची डाळ सुद्धा वर्ज्य आहे. 5. पितरांचे ताट कसे वाढावे? तर आता खरी महत्त्वाची गोष्ट, पितरांचे ताट वाढताना क्रम उलटा असतो. ताटाला प्रथम शुद्ध तूप लावायचं, मग भात वाढून त्यावर तूप व वरण, शेजारी कढी आणि खीर, उजवीकडे भाज्या, डावीकडे चटण्या, कोशिंबिरी, समोर भजे, वडे, पापड, कुरडई, शेवटी मीठ आणि लिंबू. लक्षात ठेवा, देवाचा नैवेद्यात चौकोन काढतो, पण पितरांच्या नैवेद्यात गोल करून त्यावर ताट ठेवायचं आणि पाणी घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवायचं. हे केल्याने अन्नातील रज तम गुण वाढतात आणि पितरांना अन्न ग्रहण करणे सोपे होते. 6. अन्नाचे महत्त्व. श्राद्धाच्या दिवशी कावळा, गाय, कुत्रा, मुंग्या यांना घास ठेवणे अनिवार्य आहे. दारावर आलेल्या याचकांना, भिकाऱ्यांना किंवा खऱ्या गरजूंना अन्नदान करणे हेच खरं पितृतृप्तीचं दान आहे, कारण पितर कोणत्याही रूपात आपल्या दारावर येऊ शकतात. तर मंडळी, अशा पद्धतीने जर आपण श्राद्धाचा स्वयंपाक व ताट वाढण्याचे नियम पाळले तर आपले पितर प्रसन्न होतात, संतुष्ट होतात आणि आपल्यावर त्यांची कृपा अखंड राहते. हे अन्न अक्षय होतं, पितरांचा दीर्घकाळ संतोष देतं आणि घरातील पितृदोष हळूहळू कमी होतो. गरुड पुराणानुसार श्राद्धाच्या जेवणाचे महत्त्व. 1. पितरांची तृप्ती. श्राद्धाच्या दिवशी शुद्ध मनाने, शुद्ध अन्नाने आणि नियमपूर्वक केलेले जेवण पितरांना थेट मिळते, गरुड पुराणात म्हटले आहे. देवांना सोमयज्ञाचे तृप्त करतात तसे पितरांना पिंडदान आणि जेवणाने तृप्त करतात. 2. पितरांच्या आशीर्वादाने समृद्धी. पितर जेवणाने तृप्ती झाले तर ते वंशजांना आरोग्य, धन, संतती आणि यश देतात. जर पितर नाराज राहिले तर घरात नेहमी विघ्न, दारिद्र्य, आजार आणि मानसिक अस्वस्थता राहते. 3. ब्राह्मण किंवा पात्राला भोजन देणे.
श्राद्धात जेवण केवळ पितरांना अर्पण केले जातेच, पण ब्राह्मण किंवा पात्र व्यक्तीला दिलेले अन्न म्हणजे पितरांपर्यंत पोचलेलं अन्न असे मानले जाते. गरुड पुराणात स्पष्ट आहे की ब्राह्मणाला जे अन्न दिले जाते ते थेट पितरांपर्यंत पोहोचतेच. 4. जेवणातील पदार्थाचे महत्त्व. गरुड पुराणानुसार श्राद्धाच्या जेवणात खास पदार्थ आवश्यक आहे. तूप, दूध, दही, मध, गूळ, तांदूळ, मूग, तीळ हे पदार्थ पितरांना अतिशय प्रिय मानले गेलेले आहे. विशेषतः म्हणजे काळे तीळ व जल पितरांना तृप्त करतात, म्हणून तर्पणाला तीळ आवश्यक आहे. 5. कावळे, कुत्रे, गाई यांना अन्नदान. श्राद्ध जेवणातील काही अन्नभाग कावळ्यांना, कुत्र्यांना व गायींना दिला जातो. कावळा म्हणजे पितरांचा दूत मानला जातो. गाईला दिलेले अन्न पितरांना थेट सुख देते. कुत्र्याला अन्न देणे म्हणजे यमदूत शांत होतात. 6. अतृप्त आत्म्यांचे समाधान. श्राद्धाच्या जेवणामुळे केवळ आपले पितरच नव्हे तर अतृप्त भटकणाऱ्या आत्म्यांनाही समाधान मिळते. त्यामुळे घरावरचे नकारात्मक परिणाम, अडथळे, अशुभ घटना कमी होतात. 7. आध्यात्मिक शुद्धी. श्राद्ध जेवण करणे म्हणजे वंशपरंपरेशी नाळ जिवंत ठेवणे. जेव्हा आपण पितरांना अन्न देतो तेव्हा आपले कर्मतृण, पितृतृण कमी होते. त्यामुळे आध्यात्मिक आत्मिक शांती आणि पुण्यप्राप्ती होते. गरुड पुराण सांगते की श्राद्धाच्या वेळी केलेले जेवण आणि दान हे पितरांपर्यंत थेट पोहोचतेच. पितरांच्या आशीर्वादानेच आयुष्य समृद्ध, निरोगी आणि यशस्वी बनते. म्हणूनच पितृपक्षातील जेवण हे फक्त एक परंपरा नसून ते आध्यात्मिक व पारलौकिक सेतू आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक घरामध्ये पितृपक्षाचे नियम योग्य प्रकारे पाळले गेले तर पितरांना खरी शांती लाभते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम पितृदेवताभ्यो नमः लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.